घटना घडलेली आहे ज्यामध्ये उत्तम मोहिते नामक व्यक्तीचा खून करण्यात आलेला आहे आठ आरोपी आहेत या आठ आरोपींमध्ये काहींना आता ता पोलिसांनी ताब्यात संशयितांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे नागरिकांना आव्हान असेल की कोणत्या प्रकारचे अफवा गैरसमज त्या ठिकाणी पसरू नयेत सर पोलिस निमित्त मैत्राच्या नातेवाईकाच्या फिर्यादीवरून दाखल करण्यात आलेला आहे आरोपीला सुद्धा त्या ठिकाणी स्ट्रॅपिंग झालेला आहे यामधील एका आरोपीला आणि आज सकाळी त्या आरोपीला सुद्धा डॉक्टरांनी मृत घोषित केलेलं आहे आणि महेताचं जुनं भांडणी असल्याचं दिसतं काल मध्यरात्री सांगली शहर पोलिसांच्या हद्दीत इंदिरानगर परिसरामध्ये एक खुनाची घटना घडलेली आहे ज्यामध्ये उत्तम मोहिते नामक व्यक्तीचा खून करण्यात आलेला आहे ही घटना मयत व्यक्तीच्या घरी घडलेली असून त्यामध्ये कोण आठ आरोपी आहेत या आठ आरोपींमध्ये काहींना आता पोलिसांनी ताब्यात संशयितांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे काही आरोपींचा शोध आम्ही घेत आहोत त्या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की कोणत्या प्रकारचे अफवा गैरसमज त्या ठिकाणी पसरू नये आणि पोलिसांनी योग्य ते उपाययोजना तत्काळ सुरू केलेली आहे गुन्हा नंबर पाचशे ब्याण्णव अगदी पंचवीस हा सांगली शहर पोलिसांनी इथं मैताच्या नातेवाईकाच्या फिर्यादीवरून दाखल करण्यात आलेला आहे आणि याच प्रकरणामध्ये असे दिसून येते की या मारामारीची घटना चालू असताना आरोपीला सुद्धा त्या ठिकाणी स्टॅबिंग झालेला आहे यामध्ये एका आरोपीला आणि आज सकाळी त्या आरोपीलासुद्धा डॉक्टरांनी मृत घोषित केलेला आहे असं याच एका घटनेमध्ये दोन व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे आणि त्या ठिकाणी पोलीस आधीचा सखोल तपास पण करत आहे प्राथमिक माहिती बघता त्याच्यामध्ये आरोपींचं आणि महत्चं जुनं भांडणी असल्याचं दिसतं आणि त्यावरून हा खून झाल्याची शक्यता आहे साब्या शेख याचा जमावाच्या मारहाणीत मृत्यू झाला की नेमकं कशामुळे मृत्यू झाला ही जसं मी आता म्हणतोय की घटना ही बऱ्यापैकी सी सी टी व्हीमध्येही चित्रित झालेली आहे पोलीस तिथे सखोल माहिती पण घेत आहे परंतु घटनास्थळावरच जो पहिला मयत आहे त्यांचा आणि आरोपीमधील जो मयत आहे दोघांचे मृत्यू किंवा जी स्टॅबिंगची घटना आहे ही त्याच ठिकाणी घडलेली आहे आणि त्यानंतर पुढील उपचारासाठी जेव्हा त्यांना सांगली सिव्हिल हॉस्पिटल इथे दाखल करण्यात आलं त्यामधील पहिलं पहिले मयत उत्तम मोहिते यांचा मृत्यू डॉक्टरांनी घोषित केला आणि आज सकाळी दुसरे मयत शाहरुख शेख या व्यक्तीचाही मृत्यू डॉक्टरांनी घोषित केलेला आहे गणेश मोरे यांचा रोल प्रकरण नाही आता ही सर्व तपासामध्येच सखोल माहिती समोर येईल आत्ता सांगणं पोलिसवर सा राहणार नाही तरी याच्यामध्ये आणखीन आरोपी आहेत का याच्या मागचा उद्देश काय आहे हे, हे सर्व आरोपी ताब्यात आल्यानंतरच करेल नातेवाईक आणि गणेश मोरे यांनी त्याच्या घरात हत्या केली असा आरोप केलेला आहे काल उत्तम मोहिते यांचा वाढदिवस होता आणि त्या त्यांनी घरासमोरच जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता त्यावेळेला त्यांचे काही घरातील सदस्य नातेवाईक जवळचे मित्र आणि इतरही काही लोक त्या ठिकाणी होते त्याच वेळेला आरोपी पण त्या ठिकाणी आलेले असल्याचं दिसतं आणि त्यानंतर ही पुढची त्यांची वादावादीची घटना झाली ज्याच्यामध्ये स्टॅबिंग झालेला आहे आणि आरोपीचा मृत्यू व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे नाही त्या ठिकाणी तात्काळ सांगली शहर पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशन, स्टेशन प्रभारींनी आपला स्टाफ पाठवला होता ते स्वतः हजर होते योग्य तो पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता त्याचबरोबर हॉस्पिटलची सुरक्षा यंत्रणा पण त्या ठिकाणी होती सर्व सी सी टी व्ही फुटेज आम्ही तपासत ता आहोत पण त्या ठिकाणी असं काही प्रकार घडल्याचं सध्या माहिती नाही आहे